व उपविजेता सर्व संघांचं स्वागत, त्यांना शुभेच्छा. तसेच व्यासपीठावर आमच्या या स्पर्धा पार पाडण्यासाठी ज्यांनी आम्हाला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत केली त्यांचाही आभार. आणि शेखर सुभेदार मित्रमंडळ हे फक्त नाव असून गेली 40-35 वर्ष आमचे प्लेबॉय स्पोर्ट याच्या छताखाली आम्ही या स्पर्धा दरवर्षी वेगवेगळ्या फॉर्मॅटमध्ये भरवत असतो. त्याचप्रमाणे एक जगदंब चषक 2 वर्ष, हे दुसरं वर्ष सर्वांनी चांगलं मदत केली, चांगला खिलाडी वृत्ती दाखवली, यामुळे या स्पर्धा चांगल्या प्रकारे पार पडल्या. सर्वांचं मी पुन्हा एकदा अभिनंदन किंवा आभार मानतो आणि दोन शब्द.
धन्यवाद शेखरजी. खरोखरच चांगलं आयोजन, चांगलं नियोजन आपण बघितलं तर जगदंब चषक 2025 पर्व दुसऱ्यामध्ये खरोखरच डोळ्याचं पारणं फेडणारा हा चषक होता जगदंब चषक 2025. सर्वच मान्यवरांचं स्वागत झालंय, मनोगत झाली आहे. आता आपण वळूया पुरस्कारांकडे. गेले 3 दिवस खरोखरच उत्कृष्ट अशी कामगिरी झाली होती. तत्पूर्वी मंडळाचे जे सदस्य आहेत त्यांचा सन्मान केला जात आहे. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मान केला जातोय. विनंती असेल ओमकार कांबळी, ओमकार कांबळी यायचंय. ही स्पर्धा यशस्वी होण्यासाठी, हा चषक यशस्वी होण्यासाठी मंडळाच्या सदस्यांनी अहोरात्र मेहनत घेतली होती. त्याच मंडळाचे कार्यकर्ते ओमकार कांबळी, विनंती असेल आपण जायचंय, तुम्हाला सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात येते. ओमकारजी कांबळे. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मान चिन्ह दिलं जाते. देवासूर्याची विनंती असेल आपण सन्मान चिन्ह देऊन गौरवायचं आहे. साहिल कांबळी, ओमकार कांबळी, देवासुराची विनंती असेल आपण सन्मान देऊन त्यांचा सन्मान चिन्ह देऊन सत्कार करायचा आहे. ओमकार कांबळी, त्यानंतर साहिल कांबळी.
राजू खान यांना विनंती असेल सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे. साहिल कांबळी. रितेश केरकर, अब्दुल साठी यांना विनंती असेल त्यांनी त्यांचा सन्मान देऊन सत्कार करायचा आहे, सन्मान चिन्ह देऊन सत्कार करायचा आहे. त्यानंतर माधव कशाळीकर यांचं सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात येते. पाटील प्रदीप पाटील यांना विनंती असेल कृपया त्यांनी सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे. त्यानंतर अभिषेक चव्हाण, धनश्री कॅटरर्सचे सर्वेसर्वा बाळू कशाळीकर यांना विनंती असेल आपण त्यांचा सन्मान चिन्ह देऊन सत्कार करायचा आहे. अभिषेक चव्हाण. त्यानंतर बंड्या तुयेकर, सतीश कळंगुटकर यांच्या हस्ते हा सन्मान चिन्ह देऊन गौरव केला जातोय बंड्या तुयेकर. त्यानंतर साईराज सुभेदार, मी विनंती करतोय संजय बाबू सुभेदार यांना, बापू सुभेदार यांना त्यांनी त्यांचा सन्मान चिन्ह देऊन सत्कार करायचा आहे, सन्मान करायचा आहे. त्यानंतर दीपक सरमळकर उपस्थित नाही आहेत बहुधा. त्यानंतर सतीश सुभेदार यांचा सुद्धा सन्मान चिन्ह देऊन सत्कार करायचा आहे. पेडणेकर सरांना विनंती आहे त्यांनी त्यांचा सन्मान करायचा आहे. त्यानंतर चेतन साटेलकर, त्यानंतर विकास सावंत यांचा सुद्धा सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात येतोय. विकास सावंत, जगदंबा इलेक्ट्रिकचे सर्वेसर्वा यांना विनंती असेल विकास सावंत यांचा सन्मान चिन्ह देऊन सत्कार करायचा आहे. त्यानंतर साई केरकर यांचा सन्मान चिन्ह देऊन स्वागत करतील मुजीब शेख. मी विनंती करतोय मुजीब शेख यांना कृपया त्यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे. त्यानंतर दिनार पिंगुळकर यांचा सुद्धा सन्मान केला जातोय. दिनार सरमळकर, निकेश पेडणेकर यांनी त्यांचा सन्मान करायचा आहे. पिंट्या सरमळकर यांना विनंती असेल कृपया त्यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे.
त्यानंतर निकेश पेडणेकर याचा सत्कार करतील प्रतीक धारपावर. विनंती करतो प्रतीक धारपावर याला, त्याने त्याचा सन्मान करायचा आहे. त्यानंतर अथर्व तुयेकर यांचं सन्मान चिन्ह देऊन स्वागत केलं जाते, सन्मान केलं जातोय. अथर्व तुयेकर, बाबू सावंत यांच्या हस्ते हा सन्मान केला जातोय अथर्व तुयेकर यांचा. विनंती असेल आपण येऊन तो सन्मान स्वीकारायचा आहे. बाबू सावंत यांना विनंती असेल सन्मान चिन्ह देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे, सत्कार करायचा आहे. त्यानंतर एक पुन्हा एकदा सन्मान केला जातोय नंदू खंडारे यांचा. विनंती करतोय मंडळाचे कार्यकर्ते राजू खान यांना विनंती असेल कृपया त्यांनी त्यांचा सन्मान करायचा आहे. धन्यवाद डीजे. दरम्यान संजयजी पेडणेकर यांचा सुद्धा सत्कार सन्मान होतोय. मंडळाचे कार्यकर्ते शेखर सुभेदार हस्ते संजयजी पेडणेकर यांचा सन्मान केला जातोय. विनंती असेल मंडळाकडून आपण हा सत्कार स्वीकारायचा आहे संजयजी पेडणेकर. त्यानंतर वळूया बक्षीस वितरणाकडे. खरोखरच गेले 3 दिवस सुरेख असे आपण सामने बघितले तर त्या प्रत्येक सामन्यांमध्ये खरोखर दर्जेदार असं क्षेत्ररक्षण म्हणा, फलंदाजी म्हणा, गोलंदाजी म्हणा, त्यानंतर खरोखरच मनाचा मोठेपणा काय असतो मित्र बघा, ज्यांनी या स्पर्धेसाठी प्रथम क्रमांकाचं पारितोषिक दिलं होतं तेच राजू खानजी आले आणि त्यांनी सांगितलंय मंडळाचे कार्यकर्ते विजय सावंत यांचा सत्कार करा. हेच मोठं असतं बघा मित्र हो.
अगदी काय असते की पडद्यामागचे जे कार्य करणारे असतात ते मागेच राहत असतात, परंतु खरोखरच इथे मात्र राजू खान यांना दाद द्यावी लागेल, कारण त्यांनी येऊन सांगितले त्यांचा सत्कार करा. हा सत्कार त्यांचा नाहीये, तर जगदंब चषक 2025 यशस्वी होण्यासाठी ज्यांनी ज्यांनी मेहनत घेतली त्या सर्वांचा हा सत्कार आहे, सन्मान आहे. जोरदार टाळ्यांनी पुन्हा एकदा त्यांचं स्वागत करूया. धन्यवाद राजू खानजी आणि सगळेच मान्यवर, त्याचप्रमाणे विजय सावंत. या स्पर्धेसाठी वैयक्तिक स्तरावर बक्षिसं ठेवण्यात आली होती, पारितोषिकं ठेवण्यात आली होती आणि त्यांची नावं पुढील प्रमाणे जाहीर करण्यात आली आहेत. सुरुवात आपण करूया उत्कृष्ट क्षेत्ररक्षकाकडून आणि हा क्षेत्ररक्षकाचा किताब बहुमान मिळतोय तो म्हणजे ब्ल्यू स्टार सावंतवाडीचा हा खेळाडू यश नाईक. मी विनंती करतोय, यश नाईक जर कुठे असेल तर कृपया त्याने येऊन हा सन्मान स्वीकारायचा आहे. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते हा सन्मान दिला जातोय. यश नाईक. भाऊ त्याशेटे पुरस्कृत हा सन्मान होता, पुरस्कार होता उत्कृष्ट क्षेत्ररक्षक आणि तो पुरस्कार प्राप्त करतोय तो म्हणजे यश नाईक. देवासूर्याची विनंती असेल कृपया आपण त्यांना सन्मानित करावं. उत्कृष्ट क्षेत्ररक्षक यश नाईक. त्यानंतर उत्कृष्ट गोलंदाज, ज्याने आपल्या संघासाठी खरोखरच मेहनत घेतली होती, चांगलं षटक ठोकलं होतं, चांगलं षटक म्हणजे टाकलं होतं, गडी बाद केले होते आणि आपल्या संघाला विजयश्री मिळवून दिली होती. सर्व खेळाडूंना विनंती असेल कृपया आपण समोर यायचं आहे, कारण हा सत्कार तुमच्या सगळ्या खेळाडूंचा होतोय. तुमचे जे खेळाडू आहेत कृपया सर्व खेळाडूंना विनंती असेल, दोन्ही संघाच्या खेळाडूंना विनंती असेल, यक्षिणी मानगाव आणि सावंतवाडी संघ, कृपया सर्व खेळाडूंनी इथे यायचं आहे, कारण हा सत्कार तुमच्याच खेळाडूंचा होतोय.
धन्यवाद डीजे. उत्कृष्ट गोलंदाज, हा जो गोलंदाज आहे ना, त्याने 13 गडी बाद केले होते एकंदरीत आणि आपल्या संघाला खरोखरच मोठा विजय मिळवून दिला होता. असं वाटत होतं हा संघ कदाचित या स्पर्धेतून बाद होतोय की काय, परंतु ऐन मोक्याच्या क्षणी उत्कृष्ट गोलंदाजी केली होती आणि तो खेळाडू ठरतोय उत्कृष्ट गोलंदाज, ज्याने 13 गडी बाद केले होते आणि तो खेळाडू आहे. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया यक्षिणी मानगाव संघाचा काशी या खेळाडूचं, उत्कृष्ट गोलंदाज काशी. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. मी विनंती करतोय मुजीब खान यांना, मुजीब शेख यांना, कृपया त्यांनी येऊन हा सन्मान करायचा आहे काशी याचा. उत्कृष्ट गोलंदाज गौरव कुडाळकर यांनी पुरस्कृत केला होता. मुजीब शेख यांच्यातर्फे हा पुरस्कार देण्यात येतोय. धन्यवाद मुजीब शेख. त्यानंतर आपल्या संघासाठी ज्याने खरोखरच चांगली कामगिरी करत विजयश्री खेचून आणली होती. एकच संघ कदाचित प्रत्येक या पुरस्काराचा मानकरी ठरू शकतो, कारण हा संघच असा होता ज्याने आपल्या सांघिक खेळावर विजय मिळवला होता. आणि हा जो फलंदाज आहे ज्याने आपल्या फलंदाजीच्या जोरावर अगदी पहिल्या दिवसापासून, म्हणजेच आजचा तिसरा दिवस, पहिल्या दिवसापासून अंतिम दिवसापर्यंत ज्याने खरोखर उत्कृष्ट अशी फलंदाजी केली होती आणि त्या फलंदाजीच्या जोरावर विजयश्री खेचली होती, असा हा खेळाडू उत्कृष्ट फलंदाज ठरतोय. आणि हा फलंदाज ठरतोय यक्षिणी मानगाव संघाचा खेळाडू सोनू कानडे. जोरदार टाळ्याने स्वागत करूया सोनू कानडे याचं, ज्याने 80 धावा जमवत उत्कृष्ट फलंदाजाचा किताब मिळवलाय. मी विनंती करतोय जगदंबा इलेक्ट्रिकचे सर्व त्यांनी हा सन्मान करायचा आहे.
धन्यवाद. त्यानंतर मित्र हो, अंतिम सामन्याचा सामनावीराचा पुरस्कार राहिला होता आणि अंतिम सामन्यामध्ये सामनावीराचा पुरस्कार पटकावला होता तो म्हणजे यक्षिणी मानगाव संघाचा खेळाडू सचिन याने. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया सचिन याचा. अंतिम सामन्याचा सामनावीर सचिन. मी विनंती करतोय सचिन याला, त्याने आपला बहुमान घेऊन जायचा आहे. मी विनंती करतोय प्रदीप पाटील यांना, कृपया त्यांनी हा बहुमान द्यायचा आहे. अंतिम सामन्याचा सामनावीर सचिन. धन्यवाद. त्यानंतर ऑरेंज कॅप, ऑरेंज कॅपची ट्रॉफी येथे देण्यात येते आहे आणि हा सन्मान ऑरेंज कॅपची क्रिस्टल ट्रॉफी ज्यांनी पुरस्कृत केली होती ती पांडुरंग नाईक यांच्या स्मरणार्थ श्री गौरव नाईक यांनी. मी विनंती करतोय गौरव नाईक यांना, मी विनंती करतोय अब्दुल साठी यांना, कृपया त्यांनी हा पुरस्कार द्यायचा आहे ऑरेंज कॅप. आणि या ऑरेंज कॅपचा मानकरी ठरतोय यक्षिणी मानगावचा संघ आणि त्या संघाचा खेळाडू सोनू कानडे. ऑरेंज कॅप, आपण हा पुरस्कार घेऊन जायचा आहे. ऑरेंज कॅप सोनू कानडे. धन्यवाद. त्यानंतर पर्पल कॅपचा मानकरी ठरलाय तो यक्षिणी मानगाव संघाचा खेळाडू काशी. मी विनंती करतोय काशी याला पर्पल कॅप चा बहुमान आपण घेऊन जायचा आहे आणि विनंती असेल प्रियांश सरमळकर आणि प्रतीक धारपावर यांना, त्यांनी हा बहुमान द्यायचा आहे पर्पल कॅप.
धन्यवाद. त्यानंतर संपूर्ण स्पर्धेमध्ये म्हणजेच या जगदंब चषक 2025 पर्व दुसऱ्यामध्ये ज्याने गोलंदाजी असेल, फलंदाजी असेल, क्षेत्ररक्षण असेल, या तिन्ही आघाड्यांवर सरस अशी कामगिरी केली होती आणि त्या प्रित्यर्थ सामनावीराचा बहुमान हा दिला गेला जातोय. हा पुरस्कार पुरस्कृत केला होता तो श्री प्रदीप पाटील यांनी. मी विनंती करतोय प्रदीप पाटील यांना, त्यांनी हा पुरस्कार द्यायचा आहे सामनावीराचा आणि सामनावीराचा मालिकावीर, क्षमा करा, मालिकावीर, आणि या मालिकावीराचा मानकरी ठरतोय. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया प्रज्ञेश वॉरियर संघाचा खेळाडू राजाराम याचं, ज्यानं 76 धावा काढल्या होत्या आणि 6 गडी बाद केले होते. त्याच्या नावावर 370 पॉइंट्स जवळपास जमा आहेत. असा हा हरहुन्नरी मालिकावीर ठरलेला राजाराम, जोरदार टाळ्यांनी त्याचं स्वागत करूया. श्री प्रदीप पाटील यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात येतोय. धन्यवाद. त्यानंतर चतुर्थ चषकाचा मानकरी जो संघ ठरतोय तो म्हणजे रामेश्वर आकेरी संघ. जर त्याचा प्रतिनिधी असेल तर कृपया त्याने हा चषक घेऊन जायचा आहे. चतुर्थ चषक रामेश्वर आकेरी. दरम्यान चतुर्थ चषक, चतुर्थ जो संघ ठरला होता, जो 4 क्रमांकाचा संघ ठरला होता, तो विजेता संघ ज्याच्यासोबत खेळला होता आणि पराभूत असा हा संघ झालेला होता तो आकेरी संघ. बाबू सावंत यांच्या हस्ते हा सन्मान केला जातोय. चतुर्थ चषक देऊन त्यांचा सन्मान केला जातोय. असा हा रामेश्वर आकेरी संघ विजेता संघासोबत जो
या स्पर्धेसाठी तृतीय चषक व चतुर्थ चषक हा सामना झाला नाही, परंतु तृतीय चषक हा अंतिम सामना ज्याने जिंकला त्याच्यावर जे हरले, पराभूत झाले तो तिसरा संघ आणि जे उपविजेता होते त्यांच्यावर जे पराभूत झाले त्यांना चतुर्थ चषक असा ट्रॉफी सेम आहेत.
धन्यवाद. त्यानंतर तृतीय चषक ज्यांच्याजवळ जातोय तो म्हणजे शौर्य स्ट्रायकर बांबर्डे. विनंती असेल शौर्य स्ट्रायकर बांबर्डे संघाचा खेळाडू जर कुठे असेल किंवा संघ मालक असेल तर हा बहुमान घेऊन जायचा आहे. श्री कैलासवासी संतोष कळंगुटकर यांच्या स्मरणार्थ सतीश कळंगुटकर पुरस्कृत हा तृतीय क्रमांकाचा चषक आहे. विनंती असेल सतीश कळंगुटकर यांना त्यांनी हा बहुमान द्यायचा आहे. बांबर्डे संघाचा एखादा खेळाडू असेल तर कृपया त्यांनी हा बहुमान घेऊन जायचा आहे. दरम्यान पुन्हा एकदा जाऊया बक्षीस वितरणाकडे. ज्या संघाने सांघिक कामगिरी करत रनर अप जो संघ ठरला होता तो संघ प्रज्ञेश वॉरियर संघ. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया प्रज्ञेश वॉरियर संघाचं. आणि या प्रज्ञेश वॉरियर संघाचं पारितोषिकाचं रूपरेषा अशी आहे की 20,025 रुपये रोख रुपये आणि हे पुरस्कृत केले होते जिल्हा बँक संचालक महेशजी सारंग यांनी आणि क्रिस्टल ट्रॉफी पुरस्कृत केली होती संजयजी पेडणेकर. असं एकंदरीत या पारितोषिकाचं मी विनंती करतोय महेशजी सारंग यांच्या मार्फत आलेले अब्दुलजी साठी आणि संजयजी पेडणेकर यांना द्वितीय पारितोषिक रोख रुपये 20,025 आणि क्रिस्टल ट्रॉफी प्रदान करायची आहे. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया द्वितीय क्रमांकाचा जो संघ ठरतोय तो प्रज्ञेश वॉरियर. मी विनंती करतो प्रज्ञेश वॉरियर संघाला समोर यायचे आणि आपल्या ही क्रिस्टल ट्रॉफी घेऊन जायची आहे. प्रज्ञेश वॉरियर संघ. विनंती असेल सर्वच मान्यवरांना कृपया आपण यायचे आहे आणि ही ट्रॉफी आणि रोख रुपये द्यायचे आहे.
धन्यवाद. उपस्थित सर्व मान्यवरांचं पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आणि आभार सुद्धा. आणि वळतोय ज्या चषकाकडे, ज्याने जगदंब चषक 2025 पर्व दुसरं आणि या पर्व दुसऱ्याचा विजेता ठरला होता तो संघ मात्र यक्षिणी मानगाव संघ. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया यक्षिणी मानगाव संघाचं. विनंती असेल सर्व खेळाडूंना यायचंय आणि या क्रिस्टल ट्रॉफीवर आपलं नाव कोरून घेऊन जायचंय. यक्षिणी मानगाव संघ, जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया यक्षिणी मानगाव संघ.
Everybody knows say Bravo a champion,
Shridev Bandekar Banda, Shri Raju Khan यांनी पुरस्कृत हा क्रिस्टल ट्रॉफी आणि प्रथम पारितोषिक 30,025 रुपये असं एकंदरीत या बक्षिसाचं स्वरूप होतं. खरोखरच राजू खान यांचं पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आणि आभार सुद्धा. जोरदार टाळ्या स्वागत करूया यक्षिणी मानगाव संघ. खरोखरच सांघिक कामगिरी करत एका चमचमत्या अशा या चषकावर नाव कोरलं होतं तो यक्षिणी मानगाव संघ. गोलंदाजी असेल, फलंदाजी असेल, क्षेत्ररक्षण असेल, या सर्वच क्षेत्रावर आघाडी करत विजयश्री खेचून आणली आहे तो मानगाव संघ. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया पुन्हा एकदा मानगाव संघ. मान्यवरांच्या हस्ते, शुभ हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात येतोय. जगदंब चषक 2025 शेखर सुभेदार मित्रमंडळ भटवाडी आयोजित जगदंब चषक 2025 पर्व दुसरं आणि पर्व दुसऱ्याचा हा विजेता मानकरी ठरतोय यक्षिणी मानगाव संघ.
Beenie a champion, Bounty a champion, Marshall is a champion, Bunji is a champion, Pollard is a champion, Lara is a champion, Gayle is a champion. Don't forget Michael Jordan, Obama a champion, Mandela a champion, Serena a champion, Wendy a champion, Shelly Ann a champion, 958 Bolt a champion.
Champion, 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 champion.
Everybody knows say Bravo a
champion, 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 champion.
Everybody know Chris Gayle is a
champion.
DJ, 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 DJ,
Jagdamba Jagdamba.
B S S S.
Come on.